नमस्कार मित्रांनो, लाईफ हाऊस फायनान्समध्ये अप्रेंटीस पदासाठी भरती निघालेली आहे. जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. ऑनलाईन स्वरूपात अर्ज करायचा आहे, त्यासाठी अधिकृत संकेतस्थळ सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजेच एकूण दोनशे पन्नास रिक्त जागासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही जवळ आली आहे, त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरा. भरती संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव आहे अप्रेंटीस, एकूण रिक्त जागा दोनशे पन्नास आहेत आणि शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार हा पदवीधर असावा, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेले असावे आणि नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे आणि वयोमर्यादा वीस ते पंचवीस वर्षापर्यंत आहे. परीक्षेसाठी फी लागणार आहे ओपन ओ बी सीसाठी नऊशे चौवेचाळीस, तर एस सी एस टी गटाकरिता सातशे आठ रुपये आणि पी डब्ल्यू डी करिता चारशे बहात्तर रुपये फी लागेल. अर्ज तुम्ही ऑनलाईन प्रकारे करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.